भंडारा जिल्ह्यात महिला व बाल विकास विभागाच्या सतर्कतेमुळे नवजात बालिकेच्या तस्करीचा गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणात वरठी पोलीस स्टेशनमध्ये पाच आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून गोंदिया येथील डॉक्टर नितेश वाजपेयी याचा मुख्य सूत्रधार म्हणून समावेश आहे. दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी चाइल्ड हेल्पलाईनवर मिळालेल्या माहितीनुसार पांढराबोडी येथील मालती वाघमारे या महिलेने दहा दिवसांची नवजात बालिका बेकायदेशीररित्या घरी आणल्याची माहिती समोर आली. चाइल्ड हेल्पलाईनच्या समुपदेशकांनी चौकशी केली असता ही बालिका गोंदियातून आणल्याचे स्पष्ट झाले. बाल कल्याण समितीसमोर हजर राहण्याचे आदेश असूनही संबंधित महिला गैरहजर राहिल्याने वरठी पोलिसांना माहिती देण्यात आली. पोलिसांनी कुशारी फाटा येथे नाकाबंदी करून वाहन अडवले असता पौर्णिमा धुर्वे या महिलेच्या ताब्यात नवजात बालिका आढळून आली. तपासादरम्यान पैशांच्या बदल्यात बालिकेची विक्री करण्यात आल्याचे उघड झाले असून गोंदिया येथील डॉक्टर आणि त्याच्या साथीदारांचा यात सहभाग असल्याचे निष्पन्न झाले आहे. या प्रकरणात डॉक्टर नितेश वाजपेयी, मालती वाघमारे, ललेश्वरी सादेपाय, पौर्णिमा धुर्वे आणि उमेशसिंग गेहलोत यांच्याविरोधात भारतीय न्याय संहिता आणि अल्पवयीन न्याय कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुख्य आरोपी आणि त्याचे साथीदार सध्या फरार असून पोलीस त्यांचा कसून शोध घेत आहेत.
तकिया भी चाहिए रहती है। ला के दोगे तकिया?
बघ तिला आला. नाही बाबे आहे ना, ते फॉर्म भरताना वॉशरूम गेली होती. मग तुला बसवलाय ना,
हो.
माटराला बसवला आता. त्यांनी मांडलं काही झालं नाही, मांडलं ते आपण मी करत नाही चालले.
अ, मी नितीन साठवणे, जिल्हा बाल संरक्षण अधिकारी भंडारा या पदावर कार्यरत आहे. Child helpline one zero nine एटवर प्राप्त झालेल्या तक्रारीच्या अनुसार एका नवजात बालिकेला एका महिलेने घरी आणल्याचे आम्हाला माहिती झाले होते. त्यानुसार चाइल्ड हेल्पलाईनची टीम यांच्याकडून त्या महिलेच्या घरी भेट देण्यात आली. भेटीच्या दरम्यान त्या महिलेकडून कुठलेही सहकार्य आम्हाला दिसून आले नाही. त्याची माहिती पोलीस स्टेशन वरठी यांना देण्यात आली व परत दिनांक तीन तारखेला त्या महिलेच्या घरी भेट दिली असता शेजाऱ्यांनी दिलेल्या माहितीच्या अनुसार ते बाळ गोंदिया जिल्ह्यातील असून परत गोंदिया जिल्ह्यात चारचाकी वाहनाने घेऊन जात असल्याचे आम्हाला माहिती झाल्याने तत्काळ पोलीस स्टेशन वरठी येथील पोलीस निरीक्षक श्री गिरी साहेब यांना माहिती देण्यात आली. त्यांच्या मदतीने ग्राम कुसारी फाटा येथे पोलीस स्टेशन मोहाडी येथील कर्मचाऱ्यांचे वाहन रोखून ठेवले होते. सदर ठिकाणी घटनास्थळी आम्ही पोहोचून पाहणी केलं असता आम्हाला सुद्धा त्या चारचाकी वाहनामध्ये एक नवजात बालक व ती महिला मिळून आली. अधिक माहिती घेतलं असता त्यांना नितेश बाजपेयी बालाजी क्लिनिक गोंदिया यांनीच त्या बाळाला परत घेण्यासाठी पाठवले असल्याचे आम्हाला त्यांनी सांगितले. सदरची माहितीच्या आधारावर बाळ बाळाच्या संदर्भात कुठली दस्तावेज मिळून न आल्याने आम्ही ते बाळाला सह त्या वाहनासह पोलीस स्टेशन वरठी इथे घेऊन आलो व रितसर नोंद केली. सदर बाळाला उपचाराकामी त्या दिवशी पोलीस आपलं सामान्य रुग्णालय भंडारा इथं दाखल केलेले आहे. सदर प्रकरणात दुसऱ्या दिवशी आलेल्या पालकांनी सांगितल्यानुसार बालकाचे वजन हे फक्त तेराशे ग्रॅम होते. उपचाराच्या अभावी त्यांना शक्य नसल्याने त्यांनी डॉक्टरांच्या संपर्कात आले. डॉक्टरांनी त्यांना चांगल्या पद्धतीचे स्वयंसेवी संस्थेच्या माध्यमातून उपचार करून देऊ असे आश्वासित केल्याने त्यांनी त्या बाळाला त्यांच्याकडे सुपूर्द केल्याचे पालकांनी सांगितलेले आहे. सदर प्रकरण हे मानवी तस्कराचे संबंधित असल्या कारणामुळे पोलीस स्टेशन वरती येथे आरोपी विरुद्ध गुन्हा नोंद केलेला आहे आणि एका आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक आणि एस डी पी ओ साहेब यांच्या माध्यमातून सुरू आहे.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर Emergency Q R code लावा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी मदत करेल.